नमस्कार भक्त हो, त्या 6 गोष्टी ज्या दिवाळीच्या साफसफाईत कधीही फेकू नयेत, कारण त्या फेकल्या तर घरातून समृद्धीचं भाग्य दूर जाऊ शकतं. माता लक्ष्मी लक्ष्मीपूजनच्या आधीच आपल्या घरातून निघून जाईल. दिवाळी आली की आपण सगळे घर झाडून धुवून चकचकीत करून टाकतो, पण तुम्हाला माहिती आहे का, या साफसफाईत काही गोष्टी अशा असतात ज्या आपण नकळत फेकून देतो आणि त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या गोष्टी. जुना झाडू. पहिली गोष्ट, झाडू. घरातील झाडू ही केवळ साफसफाईचं साधन नाही, ते लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. पुराणात म्हटले, झाडू म्हणजे लक्ष्मीचा निवास. दिवाळीच्या साफसफाईत अनेक जण जुना झाडू बाहेर फेकतात, पण हे मोठं चूक आहे. जर झाडू फेकायचाच असेल तर लक्ष्मीपूजेच्या 2 दिवस आधी किंवा अमावस्येच्या रात्री न फेकता दिवाळीनंतरच्या शुभ मुहूर्तात फेकावा. झाडूला पाय लावणं, रात्री झाडणं किंवा तोडणं हेही अशुभ मानलं जातं. भाग 2, जुनी तुळशीची माती वा तुळस. दुसरी गोष्ट, तुळशीची माती आणि तुळस. तुळस ही लक्ष्मीचं रूप आहे. घरात जर तुळस सुकलेली असेल, पाने गळलेली असतील तर ती दुर्दैव आणते असं मानलं जातं. दररोज सकाळ संध्याकाळ तिला पाणी द्या, दिवा लावा आणि मंत्र म्हणा, ओम तुलसे नमः. अनेकदा तुळशीच्या कुंड्या मोडतात, पाने सुकतात आणि आपण ती माती साफसफाईत बाहेर फेकून देतो. पण असं करणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान करणं. तुळस म्हणजे लक्ष्मी स्वरूप आहे. म्हणून जुनी माती फेकताना ती माती कुठेतरी झाडाखाली स्वच्छ जागी ठेवावी, नदीत किंवा देवस्थानात विसर्जित करावी. घराच्या कचऱ्यात टाकू नका. भाग 3, देवघरातील जुनी माळा, फुलं किंवा फोटो. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, देवघरातील जुनी फुलं, माळा आणि फोटो. दिवाळीच्या आधी आपण देवघर नीट स्वच्छ करतो, पण अनेकदा जुन्या देवमूर्तीचे फोटो, तुटलेल्या फ्रेम्स किंवा जुनी माळा फेकून देतो. भक्तो, ही मोठी चूक आहे. देवाचे फोटो कधीही थेट कचऱ्यात फेकायचे नाही. ते पाण्यात विसर्जित करायचे किंवा तुळशीच्या जवळ ठेवून विसर्जन करायचं. माळा ज्या देवांच्या मस्तकावर चढवल्या आहेत त्या तुळशीच्या मुळाशी ठेवून विसर्जित कराव्यात, कारण त्या वस्तूंमध्ये अजूनही देवशक्ती असते.
भाग 4. जुना बँक पासबुक, पर्स किंवा नाणी. चौथी गोष्ट, जुनी पर्स, पासबुक, नाणी, पैशाचे चिन्ह. लक्ष्मीचा संबंध थेट धनाशी आहे. आपण साफसफाई करताना जुनी पर्स किंवा तुटलेले पाकिटे फेकतो, पण लक्ष्मी तिथेच राहते जिथे पैशाचा आदर होतो. जुनी पर्स फेकायचीच असल्यास ती प्रथम लक्ष्मीपुढे ठेवून तिचा आशीर्वाद घेऊन विसर्जित करा. नाणी, तुटलेले नाणे, नोटा जमिनीवर पडल्यास नेहमी उचलून ठेवा. ही वस्तू फेकणं म्हणजे लक्ष्मीचा अनादर करणे होय. भाग 5. घरातील पूजा भांडी व कापड. पाचवी गोष्ट, पूजेची भांडी आणि कपडे. घरातील आरतीचा थाळा, तुपाचे दिवे, पितळेची लोटी, ओवाळणीचे कपडे हे सगळं जुने झाले म्हणून फेकून देऊ नका. ही वस्तू लक्ष्मीला आवडणारी आहेत. फेकायचीच वेळ आली तर आधी गंगाजल शिंपडा. ओम श्री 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 नमः असा जप करून ती विसर्जित करा. नुसती कचऱ्यात टाकल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. भाग 6. तुटलेली मूर्ती किंवा फ्रेम. घरात देवी देवतांची तुटलेली मूर्ती, फ्रेम किंवा भग्न फोटो ठेवणे अशुभ मानले गेले आहे. कारण देवी देवता हे शक्तीचे प्रतीक आहेत. जेव्हा त्यांची प्रतिमा तुटते तेव्हा ती शक्ती खंडित झाल्यासारखी होते. अशा मूर्ती घरात ठेवू नयेत किंवा नाल्यात टाकू नयेत. त्यांना नदीत किंवा पिंपळाच्या झाडाखाली शांतपणे विसर्जित करावं. पण दिवाळीच्या आधी हे करू नका. दिवाळी झाल्यानंतर, तुळशी विवाह झाल्यानंतर त्या वस्तू विसर्जित करा. स्वच्छता म्हणजेच लक्ष्मीचं स्वागत. या दिवाळीत घर शुद्ध ठेवा, मन भक्तीने भरून ठेवा. माता लक्ष्मी तुमच्यावर अखंड कृपा करेल. तर भक्तो, ही होती त्या 6 गोष्टी ज्या दिवाळीच्या साफसफाईत कधीही फेकू नयेत, कारण या वस्तूमध्ये लक्ष्मीचा वास आहे. आपण स्वच्छता तर करायचीच, पण श्रद्धा आणि भावना जपून. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये लिहा जय श्री लक्ष्मी माता. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर लक्ष्मी माता तुमच्या घरी सुख, शांती आणि धनाचा वर्षाव करो.